आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
पुनर्वसनासाठी माना ग्रामवासीयांचे आमरण उपोषण. अतिक्रमणातील घरे ग्रामपंचायतनं काढली. 50 ते 60 कुटुंब गरीब उघड्यावर, पुनर्वसनाची मागणी. 5 ते 6 महिन्यांपूर्वी हटवले होते अतिक्रमण. मूर्तिजापूर तालुक्यातील माना येथील काही अतिक्रमणधारकांची घरं ग्रामपंचायतनं 5 ते 6 महिन्यांपूर्वी काढली होती. अतिक्रमण हटवल्यानंतर अनेक नागरिक बेघर झाल्यानं त्यांच्या निवाऱ्याचा प्रश्न समोर आलाय. यासाठी माना येथील बेघर ग्रामस्थांनी 13 जानेवारीपासून येथील उपविभागीय कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं. माना ग्रामपंचायतकडून कोर्टाच्या आदेशानं माना येथील जुना प्लॉट इथं शासकीय जागेत अतिक्रमण करून राहत असलेल्या ग्रामस्थांचे अतिक्रमणातील घरे 5 ते 6 महिन्यांपूर्वी हटवण्यात आली. ही घरं हटवल्यानं 50 ते 60 कुटुंब बेघर झाल्यानं त्यांना माना फाट्याजवळ असलेल्या ई क्लास जागेवर अथवा इतर कुठेही पुनर्वसनासाठी जागा उपलब्ध करून देण्याची मागणी उपोषणकर्त्यांची आहे. या मागणीसाठी सोमवारपासून संजय रामकृष्ण अवजारे, वीरसिंग शिवसिंग राठोड, महेंद्र बाळू सावळे यांनी मूर्तिजापूर उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलंय. मोहम्मद शबीर, maharashtranewsmarathi, Akola.